इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर त्र्यंबकेश्वरमध्ये गुंडांचा हल्ला. स्वामी समर्थ केंद्राजवळील गाड्यांच्या प्रवेशाची पावती घेणाऱ्या गुंडांकडून जबर मारहाण. पुढारी न्यूजचे प्रतिनिधी किरण ताजने यांच्यासह तीन ते चार पत्रकार जखमी. पत्रकारांना झालेल्या मारहाण प्रकरणी तिघांवर गुन्हा. प्रसारमाध्यम संस्था अधिनियम दोन हजार सतरा तसंच दंगल प्रकरणी गुन्हा दाखल. प्रशांत सोनवणे, शिवराज आहेर, ऋषिकेश गांगुर्डे असं आरोपींचं नाव. पत्रकार मारहाण प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कठोर कारवाईचे आदेश. Nashik जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांचा फोन. मारहाण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुढारी न्यूजचे प्रतिनिधींना व्हिडिओ कॉल करत त्यांची केली विचारपूस. पत्रकारांना मारहाण करणं अक्षम्य, शिंदेंकडून पोलिसांना कठोर कारवाई करण्याच्या सूचना. पुढारी न्यूजचे प्रतिनिधी किरण ताजने यांची गृहराज्यमंत्री योगेश कदमांकडून विचारपूस. योगेश कदम यांनी व्हिडिओ कॉल करत तब्येतीची केली विचारपूस. Nashik येथील पत्रकारांना मारहाण प्रकरणी पुणे श्रमिक पत्रकार संघाचं मुख्यमंत्र्यांना पत्र. गुंडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या माध्यमातून निषेध व्यक्त. पत्रकारांची अशी अवस्था तर सर्वसामान्यांचं काय होत असेल? ठेकेदारांची चौकशी झाली पाहिजे. Nashik पत्रकारांना झालेल्या मारहाणी प्रकरणी खासदार राजाभाऊ वाजई यांची प्रतिक्रिया. पत्रकारांना झालेल्या मारहाणीचा राधाकृष्ण विखे पाटलांकडून निषेध. पत्रकारांवर हल्ला करणं हे अत्यंत निंदनीय असून कोणत्याही परिस्थितीत सहन केलं जाणार नाही, राधाकृष्ण विखे पाटलांचं ट्विट. ठाण्यामध्ये मनसेचा ट्रॅफिक विरोधात मोर्चा. वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेले ठाणेकर रस्त्यावर. ठाणेकरांनी मांडल्या वाहतूक कोंडी विरोधात व्यथा. सर्वसामान्य माणसाला मान सन्मान द्या, पालकमंत्री म्हणून माझी सर्वांवर बारीक नजर. सर्व अड्डे बंद नाही केले तर मला जावं लागेल, सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेश राणेंचा पोलिसांना इशारा. बदलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून गोपीचंद पडळकरांची जीभ छाटण्याचं आवाहन. जीभ छाट छाटणाऱ्या इसमाला इनाम जाहीर. पडळकरांचा फोटो पेटवत केलं आंदोलन. धर्माधर्मामध्ये आग लावून धर्माच्या आधारे राजकारण केलं जातं. समाजामध्ये दरीच निर्माण करायचं काम सुरू. देश अस्थिर करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेचा जन्म झाला. विजय वडेट्टीवार यांचा हल्लाबोल. गरबा आयोजकांना अटीशर्ती लावण्याचा अधिकार. पोलिसांच्या परवानगीनं आयोजक नियमावली तयार करू शकतात. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. बच्चू कडू यांनी पाळधी गावात येऊन दाखवावं, पालकमंत्री गुलाबराव पाटलांचा इशारा. बच्चू कडू यांनी पाळधीतील गुलाबराव पाटील यांच्या निवासस्थानी आंदोलन करण्याचा दिला होता इशारा.
गोट्या गीतेवर तब्बल सोळा गुन्हे दाखल, त्याचे नाव मकोकामधून का वगळलं? उद्या अजून भयानक कृत्य केलं तर याला जबाबदार कोण? सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची प्रतिक्रिया. पिंपरी चिंचवडमध्ये एकोणऐंशी वर्षीय आजोबांनी अजित पवारांकडे मांडली समस्या. घरासमोरील रस्त्याच्या कामामुळे आजोबा त्रस्त. नवीन बांधलेला रस्ता घरापासून पाच फूट वर असल्याची आजोबांची तक्रार. काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांचा उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली हा मोठा पक्षप्रवेश सोहळा. सराईत खोटेपणा आणि माफीवीर हीच राहुल गांधींची खरी ओळख. राफेल प्रकरणामध्ये दिशाभूल केल्याप्रकरणी त्यांना माफी मागावी लागली होती, केशव उपाध्ये यांचं ट्विट. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी तीन तीन कोटीपर्यंत खर्च होतो. काही ठिकाणी तर एका व्यक्तीकडून शंभर शंभर बोकडं. आमदार संजय गायकवाड यांचं वादग्रस्त वक्तव्य. उल्हासनगरमध्ये शहद रेल्वे स्थानक नावावरून राज ठाकरेंचा संताप. शहाड हेच रेल्वे स्थानकाचं नाव हवं, मनसे पदाधिकाऱ्यांची रेल्वे प्रशासनाकडे मागणी. जालन्याच्या भेंडाळा इथं मुसळधार पावसामुळे ऊस आणि कापूस पिकाचं मोठं नुकसान. पीक नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून त्या मदत नुकसानग्रस्तांना द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. वाशिम जिल्ह्यातील पीक नुकसानीची मंत्री दत्तात्रय भरणेंकडून पाहणी. ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात केंद्राचे निकष बघून निर्णय घेतला जाईल, भरणेंची प्रतिक्रिया. Hingoli मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी अडवला कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंचा ताफा. Hingoli मध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी दाखवले काळे झेंडे. Nanded मध्ये कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंनी केली नुकसानीची पाहणी. शेतकऱ्यांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. सोमवारपासून शेतकऱ्यांना मदत देणार, कृषीमंत्री भरणेंचं आश्वासन. जालना शहरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे मोतीबाग तलाव परिसरात एकोणीस कोटी रुपये खर्चून नव्यानं बांधलेला जलकुंड पूर्णपणे पाण्याखाली. सततच्या पावसामुळे जलकुंड परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी. सोलापुरात तब्बल एक लाख सहासष्ट हजार हेक्टरवरील खरीप पिकांचं नुकसान. जिल्ह्यात यंदा सुमारे चार लाख सत्तावन्न हजार हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी. जालन्याच्या भोकरदन शहरातून वाहणारी केळणा नदी वाहते दुथडी भरून. अनेक गावांचा पाण्याचा प्रश्न सुटल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण. Gondia मध्ये पावसाची दमदार हजेरी. नागरिकांना पुन्हा मिळाला उकाड्यापासून दिलासा. Gondia येथील नेहरू चौक येथील सखल भागात साचलं पाणी. Nagpur आत विजांच्या कडकडाटासह शहरातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस. पावसामुळे नागरिकांची तारांबळ.
Hingoli जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पावणे तीन लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान. जवळपास तीन लाख चार हजार शेतकऱ्यांची पिकं बाधित. शेतकऱ्यांना लागली आर्थिक मदतीची प्रतीक्षा. एसटी परिवहन महामंडळामध्ये होणार मेगा भरती. सतरा हजार चारशे पन्नास पदांसाठी होणार भरती प्रक्रिया. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. सोलापूरच्या बार्शीमध्ये पिकांच्या पंचनाम्याचं काम युद्धपातळीवर सुरू. गेल्या दहा दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान. पंचनाम्यासाठी अधिकाऱ्यांची कसरत. अमरावतीतील कोटमी फाटा ते लगडियाम हा मध्य प्रदेशाशी जोडणारा महत्त्वाचा मार्ग खड्डेमय. रस्त्यावर ठिकठिकाणी खोल खड्डे, उखडलेलं डांबर आणि पावसाचं साचलेलं पाणी यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांचे हाल. मुंबई अहमदाबाद महामार्गावर मांडवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागच्या आठ महिन्यात एकतीस अपघात. अपघातात तब्बल पंचवीस जणांचा दुर्दैवी मृत्यू. महामार्गावरील रस्त्याची दुरवस्था. वसईतील चिंचोटी भिवंडी महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य. वाहतूक कोंडीमुळे सध्या अवजड वाहनांसाठी प्रवेशबंदी. वाहतूक कोंडीमुळे रुग्णवाहिका चालक त्रस्त. पंढरपूरमधील उपरीमध्ये कासाळ ओढ्यावरून नागरिकांचा जीवघेणा प्रवास. पूल नसल्यामुळे शाळकरी मुलांना चक्क भिंतीवरून जाण्याची वेळ. सतत मागणी करून देखील प्रशासनाचं दुर्लक्ष. Dharashiv मध्ये जानकापूर ते पारगाव रस्त्याच्या आणि पुलाच्या कामासाठी नागरिकांचं जलसमाधी आंदोलन. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः भेट देऊन प्रश्न मार्गी लावण्याचं दिलं आश्वासन. उल्हासनगरमधील विठ्ठलवाडीमध्ये प्ले ग्रुपमध्ये चिमुकल्याला मारहाण. पालकांकडून शिक्षिकेविरोधात तक्रार. शाळेत सीसीटीव्ही नसलेल्या ठिकाणी नेत विद्यार्थ्याला मारहाण. अपंग बांधवांच्या टपऱ्या पाडून महापालिकेकडून अन्याय. पालिकेच्या अर्थसहाय्यातून उभारलेल्या टपऱ्यांचं लाखोचं नुकसान. कोणतीही नोटीस न देता स्टेम पाईपलाईन विभागानं केली कारवाई. कल्याण डोंबिवली पालिकेचा कारभार. महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे कल्याणकर त्रस्त. रोनक सिटी परिसरामध्ये रस्ता खोदण्यात आल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास. गेल्या सहा दिवसांपासून पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांचं विविध मागण्यांसाठी पुण्याच्या गुडलक चौकात आंदोलन. मात्र अद्यापही सरकारनं कोणतीही दखल न घेतल्यानं विद्यार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी. रायगडच्या कर्जत तालुक्यातील गौळवाडी गावाच्या हद्दीत ट्रॅक्टर नदीत कोसळला. अपघातात अठ्ठावीस वर्षीय चालक तरुणाचा जागीच मृत्यू. पंढरपूरहून अमरावतीकडे जाणाऱ्या एसटी बसचा वाशिमजवळ अपघात. पाच ते सहा प्रवासी जखमी. टायर पंक्चर झाल्यानं रस्त्यात उभ्या असलेल्या ट्रकला बसनं जोरदार धडक दिल्यामुळं अपघात झाल्याची माहिती. भाजपनंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील नवरात्र उत्सवात मराठी दांडियाचं आयोजन. मुंबई महापालिकेच्या तोंडावर यंदा नवरात्र उत्सवाला राजकीय दृष्ट्या खूप महत्त्व. बेळगावातील कपिलेश्वर तलावात स्वच्छता मोहीम. महानगरपालिकेकडून स्वच्छता मोहीम हाती. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर स्वच्छता मोहीम सुरू.
भांडूप संकुलामध्ये चारशे अडतीस झाडांची यशस्वी पुनर्लागवड. तानसा तलावाच्या पायथ्याशी दहा हजार झाडांची लागवड. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या उपक्रमामुळे हरित परंपरेला नवी दिशा. भिवंडीतील Nashik महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यात प्रशासनाला अपयश. अवजड वाहनांना बंदी घालूनही वाहतूक कोंडीची समस्या कायम. वाहतूक कोंडीनं प्रवासी हैराण. शेतकऱ्यांच्या जमिनीतून गौण खनिज काढण्यासाठी त्या जमिनी भाडेतत्वावर देण्याचा अधिकार देणारा निर्णय. या निर्णयामुळे आदिवासींच्या सुपीक जमिनी सुरक्षित राहतील, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. रायगडच्या महाडमध्ये पिसाळलेल्या कुत्र्यानं घेतला चौघांचा चावा. रुग्णालयामध्ये रेबीज लसच उपलब्ध नसल्यानं रुग्णांचे हाल. महाड ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार समोर. इंदापूर शहरातील बाजारपेठेमध्ये बैलपोळ्यासाठी विविध रंगीबिरंगी सजावट साहित्य दाखल. शाल, दृश्य दृष्टमाळ, घुंगरमाळ, बाशिंग, गोंडे, कवडीमाळ, चाबूक असं साहित्य दहा ते दोन हजार रुपयांदरम्यान उपलब्ध. राज्यातील अतिवृष्टीमुळे सुमारे त्रेसष्ट लाख हेक्टर क्षेत्राचं मोठं नुकसान. पंचनाम्याचं काम युद्धपातळीवर सुरू. लवकरच पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार, कृषी मंत्र्यांचं आश्वासन. Hingoli जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद पिकांचं अतोनात नुकसान. शेतकरी हवालदिल, आर्थिक मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. Hingoli च्या सेनगाव परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार हजेरी. तोडणीस आलेल्या झेंडूचं मोठं नुकसान. शेतकऱ्याचं एक ते दीड लाख रुपयांचं नुकसान. मीरा भाईंदरमध्ये सलून मालकानंच केली ग्राहकाची हत्या. सलून मालकानं ग्राहकाच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून केली हत्या. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी आरोपीला केली अटक. अहिल्यानगर पुणे हायवेवर सिनेस्टाईल पाठलाग करत दरोडेखोर टोळी जेरबंद. इनोव्हा गाडी, पिस्तूल यासह पाच जणांच्या टोळीला अटक. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांची कारवाई. Latur शहरातील औसा रोडवर एका जीपची काच फोडून जबरी चोरी. तीस लाखांची रोकड लंपास. पोलिसांकडून तपास सुरू. येरवडा पोलिसांनी रेकॉर्डवरच्या दोन गुंडांची त्यांच्याच भागातून काढली धिंड. ज्या भागात त्यांची दहशत तिथंच धिंड काढून पोलिसांचा गुंडांना इशारा.